अरे पोत्रा जाणू लका बाईला निरोप हा धाडा, पोत्रा जाणू लका बाईला निरोप हा धाडा. तुला बाई न्यायला आलाय मानाचा गाडा, लका बाई तुला न्यायला आलाय मानाचा गाडा.
तुला न्यायला आलाय मानाचा गाडा लकाबाय, तुला न्यायला आलाय मानाचा गाडा.
तुला बाई न्यायला आलाय मानाचा गाडा, लका बाई तुला न्यायला आलाय मानाचा गाडा.
आता करायचा. पाखराळ विक्राळ पाखराळ विक्राळ,
बांगड्या माळ आयत लिंबावानी डोळ,
आयत लिंबावानी डोळ, आयत लिंबावानी डोळ.
मान घेण्यासाठी घाली भक्ताचा वाडा, मान घेण्यासाठी घाली भक्ताचा वाडा. तुला बाई न्यायला आलाय मानाचा गाडा, लका बाई तुला न्यायला आलाय मानाचा गाडा. तुला बाई न्यायला आलाय मानाचा गाडा, लका बाई तुला न्यायला आलाय मानाचा गाडा. बाय लका बाय लका बाय लका बाय. चांगला रूपाचा नटला पाट, तिने काय थाट माट,
तिने काय थाट माट, तिने काय थाट माट.
गर्दी झाली रांगेत हाती घेऊन पूजेचं ताट,
हाती घेऊन पूजेचं ताट, हाती घेऊन पूजेचं ताट.
मान घेण्यासाठी घाली भक्ताचा वाडा, मान घेण्यासाठी घाली भक्ताचा वाडा. तुला बाई न्यायला आलाय मानाचा गाडा, लका बाई तुला न्यायला आलाय मानाचा गाडा.
ए तुला न्यायला आलाय मानाचा गाडा लकाबाई, तुला न्यायला आलाय मानाचा गाडा.
तुला बाई न्यायला आलाय मानाचा गाडा, लका बाई तुला न्यायला आलाय मानाचा गाडा.
ए तुला न्यायला आलाय मानाचा गाडा लकाबाई, तुला न्यायला आलाय मानाचा गाडा.
बाय लका बाय लका बाय. पाय त्याला बघ ना लका बाय,
त्याला बघ ना लकाबाई, त्याला बघ ना लकाबाई.
तुला संगीत याद माय, तुला वाटत नवलाय.
तुला वाटत नवलाय, तुला वाटत नवलाय.
भैया आकाश वरती लपड नाचया थोडा, भैया आकाश वरती लपड नाचया थोडा. तुला बाई न्यायला आलाय मानाचा गाडा, लका बाय तुला न्यायला आलाय मानाचा गाडा.
अरे पोत्रा जाण लकाबाईला निरोबा धाडा, पोत्रा जाण लकाबाईला निरोबा धाडा. तुझा कशाला आलाय मानाचा
फोन आलाय. ओ देव बाप्पा, फोन आलाय.
आव जंगल झाडी डोंगर पाडी आली कोकण सोडून. अरे गाडी वान दादा आई भिजली घामान, गाडी वान दादा आई भिजली घामान. हा गाडी वान दादा आई भिजली घामान, गाडी वान दादा आई भिजली घामान, गाडी वान दादा आई भिजली घामान. अरे गाडी वान दादा आई भिजली घामान, अरे गाडी वान दादा आई भिजली घामान. ए तुझी तळात पायरी तळ भर भोयरी, तळ भर भोयरी, हा तळ भर भोयरी, तळ भर भोयरी. नऊ मुलकी हिंड तू गाडा, गाडी वन गसावरी, गाडी वन गसावरी, गाडी वन गसावरी, गाडी वन गसावरी. गंगाच्या काठी भक्तासाठी, गंगाच्या काठी भक्तासाठी आईनं मांडला या ठाण. अरे गाडी वान दादा आई भिजली घामान, गाडी वान दादा आई भिजली घामान.
सोपे जाऊ.
मंदी लागली रेड्याची धावण, लागली रेड्याची धावण, लागली रेड्याची धावण, लागली रेड्याची धावण. लखाबाईच्या भेटीसाठी नाथ आलाया धावून, नाथ आलाया धावून, नाथ आलाया धावून, नाथ आलाया धावून. वदली हलगी कली पालखी, वजली हलगी निघाली पालखी, जाऊन गेलं या गरजून. अरे गाडी वान दारा आई भिजली घामान, गाडी वान दारा आई भिजली घामान. अरे गाडी वान दारा आई भिजली घामान, अरे गाडी वान दारा आई भिजली घामान. हो गाडी वान दारा आई भिजली घामान, गाडी वान दारा आई भिजली घामान. अरे गाडी वान दारा आई भिजली घामान, अरे गाडी वान दारा आई भिजली घामान. कसे दरात माता कोण उभी ग गंगात, कोण उभी ग गंगात, कोण उभी ग गंगात, कोण उभी ग गंगात. कसे दरात माता कोण उभी ग गंगात, कोण उभी ग गंगात, उभी ग गंगात, कोण उभी ग गंगात. गंगाच्या काठी भक्तासाठी, गंगाच्या काठी भक्तासाठी आईनं मांडलं या ठाण. अरे गाडी वान दारा आई भिजली घामान, गाडी वान दारा आई भिजली घामान. अरे गाडी वान दारा आई भिजली घामान, अरे गाडी वान दारा आई भिजली घामान. ए अरे गाडी वान गाडी वान.
फोन आलाय फोन. अरे गाडी वाहन अरे गाडी वाहन. माझ्या नगराती मला पडलं सपना, सकाळच्या पारी आई गेली दारावून. सकाळच्या पारी आई गेली दारावून. शुक्रवार दिस मला होता ग उपास, भरत्याची ओटी नारळ खणाचा ग पीस. भरत्याची ओटी नारळ खणाचा ग पीस. लकाबायला पाहून जीव होत थोडा थोडा, कुणी टाकीला या सडा अक्षी रांगोळीची काडा. कुणी टाकीला या सडा अक्षी रांगोळीची काडा.
लिंबाचा गडाळा कोणी हळूच गमोडा, साऱ्या जमल्या सवासनी जवळच मांगवाडा. साऱ्या जमल्या सवासनी जवळच मांगवाडा. कुणी गायली गवावी तर भाव माझा गावी, चैताच्या ग महिन्यामध्ये खेड मला दावी. चैताच्या ग महिन्यामध्ये खेड मला दावी.
फोन बंद आहे.
सकाळी गाडी घेऊन गेलतो तू माझा.
घ्या.
लाल मणी तोडले, काळे मणी जोडले.
हा, काय झालं मण्याच? काय झालं?
लाल मणी तोडले.
हा.
लाल काय जोडले? सचिन राव साहेबासाठी नाव काय लक्ष्मीचे.
का कस कुठल्या कुठं काय कळलंच नाही त्याचं.
नाही नाव जाऊ दे.
हा, अमक्या डॅश डॅश साठी आईबाप सोडले असं म्हण.
असं म्हणायचं होतं पण काय हसण्यात
हा.
पाठ आहे तुम्हाला सगळं.
येत होतं.
हा हा चला हा.
तू घे.
असं सांगा.
हा.
मी नुसता दाजीन दाजीन.
खरं तर
हा.
बघा.
हा.
जमलं आता.
हा.
मला जमलं नाही.
चला.
तू
आवाज ना.
नाव घ्या.
चांदीचं करण नऱ्याच्या गोळात आणि मला गोष्ट.
बरं, हा, हा.
आणि मधुकरचं नाव घेत सवासणीचं नाव.
हा, चला.
दाणे गोगाट शेपनातावर.
नको बाबा, हे तर पण
मोबाईल ना आपलं का बाय नाव सांग की बाय, नावाला पुढे यायचं होतं. नावच येत नव्हतं.
हातच सोडायचं नाही, येत नाही तसं नाव घेतलं.
घाबरली इथं नेहमी मी. पुढचं नावच येत नव्हतं.
सोडायचंच नाही आता बस.
सांगा काहीतरी नाव मग मग.
मला काय म्हणता ते तुम्ही त्यांना?
नावाने हाक मार.
कारभारी होय व काय व.
हा, नाव काय?
उरका बाया काय.
हा, नाव येत होती खरं म्हणत होती ध्यानातच राहत. आता तर नवऱ्याला टिंब टिंब कळलं.
नंबर आहे तर.
काका समोर आहे ते. खरं काकाला बघितलंच नव्हतं. घ्या.
हा.
नाव ना तर नाव घेते.
सवासणीच्या मेळात.
हां, चला इकडं.
बघ जमलं बाय न म्हणा दिवस तरी राहा.
तू घे आता पायल मस्त पैकी मोठं.
साडी घालते साधा.
होईना बुडगड आरवाळे आठवण तिकडे व्हिडिओ देते.
हा.
काय तर अवघड आहे बाबा.
असू द्या.
साडी घालते भारी, पदर घेते साधा, विठ्ठलरावांचं नाव घेते मी त्यांची राधा आणि ती माझी कृष्ण.
वा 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 वा, मस्त मस्त मस्त.
भारी घेतलं, उशिरा घेतलं पण भारी घेतलं.
हां, बोला लक्ष्मी आईचं चांग भले, शिवरली आईचं चांग भले.
हाताला हात लाव. चांगलं.
म्हणते का तरी ताई बरी का काय काय झालं पाहायला तिकडेच येणार होतो आम्ही, बरं झालं तू सांगून आली. हा, होय होय.
इकडं बघा सगळेजण. हां हां,
तुझ्यासाठी काय आणलं म्हणलं रुपा इथं आहे पटकन.
चांदीची सायकल सोन्याची.
जन्म दिले मातेने, पालन केले पित्याने, अं, अनिलचं नाव घेते.
पत्नी या नात्याने. हां हां हां,
बघा हो, असं सांगितलं असतं तर
मला तर काही येत नाही. शारदा.
वा मस्त.
काय झालं असतं? हसली नसती की लोकांना.